नमस्कार, आजची माझी नवीन रेसिपी उरलेल्या चपातीचा चुरा. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, मी बारीक बारीक दोन कांदे कापले, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीर. आणि हे बघा, ह्यो चपा चपातीचा चुरा करून ठेवलाय मी, हे बघा हातानेच केलाय बारीक. हे बघा, मी इकडं कढई ठेवली तापायला, त्यात दोन तीन वरगळ तेल टाकते. तेल चांगलं तापून द्यायचं. हे बघा, तेल चांगलं तापलंय, त्याच्यात मोहरी घालू, नंतर जिरे, नंतर कढीपत्ता, बारीक कापलेले कांदे, कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा व्यवस्थित. हे बघा, आपला कांदा परतत आला आहे चांगला.
हे बघा, तुम्ही बघू शकता कांदा परतलाय. त्यात आपण हिरवी मिरची टाकू. त्याच्यात नंतर शेंगदाणे टाकू. याला चांगलं हलवून घेऊ मस्त. हे बघा, कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे चांगले परतून झाले. त्यात थोडीशी हळद टाकू. हळद टाकल्यानंतर थोडं हलवून घेऊ. याला थोडंसं परतून देऊ अजून हलकं. हे बघा, छान परतलंय. आता हे चुरलेला बारीक केलेला चुरा हा त्याच्यात टाकून देऊ आपण आणि मस्त हलवून घेऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही सकाळी सकाळी न्याहारीसाठी कितकं छान लागतो. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय बघा. आता चवीनुसार मीठ घालू. मीठ थोडंसंच घालायचं, कारण चपाती पीठ मळताना आपण त्याच्यात मीठ घातलेलं राहतं. मीठ घातल्यानंतर त्याला हलवून घेऊ. हे बघा किती छान झालाय हे बघा. आणि कोथिंबीर टाकू वरतून. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे चपातीचा चुरा. हे बघा, हे बघा किती छान झालेला आहे. हे बघा, हे बघा, आपला चपातीचा चुरा तयार झालेला आहे. हे बघा, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. हे बघा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, कमेंट पण करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.